नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता आज या व्हिडिओमध्ये सहस्त्रार चक्राची माहिती सांगणार आहे. आपण मूलाधार चक्रापासून आता शेवटच्या चक्राकडे, आपल्या शरीराच्या परमोच्च बिंदूकडे म्हणजेच सहस्त्रार चक्र किंवा Crown chakra इथे पोचलो आहोत. सहस्त्रार चक्र हे शारीरिक, मानसिक तसंच आध्यात्मिक पातळीवरचं सुद्धा सर्वोच्च चक्र मानलं जातं. डोक्याच्या शीर्षभागी दोन्ही कानाच्या दरम्यानच्या मध्यरेषेत मुकुटासारखं वरच्या दिशेने पसरणारं सहस्त्र पाकळ्यांचं कमळ असं हे सहस्त्रार चक्र आहे. याचा रंग शुद्ध निर्मल किंवा लखलखता जांभळा असा असतो. परमतत्वाचं, परमात्म्याचं, परमेश्वराचं ज्ञान करून देणारं असं हे सहस्त्रार चक्र आहे. ओम हा याचा बीजमंत्र आहे. या चक्रामधून प्राणशक्ती आपल्या शरीरात प्रवेश करते. शरीराला आणि मनाला चैतन्य देणं, त्यामध्ये सजीवता ठेवणं हे ह्या चक्राचं मुख्य कार्य आहे. प्रत्येक पेशी चैतन्यमय आणि सजीव ठेवणं हे या चक्राचं कार्य आहे. या चक्राच्या कार्यक्षेत्रात मेंदू, पिनियल ग्रंथी, डोळे, कान, नाक आणि त्वचा हे अवयव येतात. आधीच्या सहा चक्रांमधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची अनुभूती मिळते. ज्ञानेंद्रियांकडून समजलेल्या गोष्टींचं ज्ञान आपल्याला होतं, पण ह्या सगळ्यातनं मिळणारी तृप्ती किंवा समाधान हे सहस्त्रार चक्रामुळे होतं. एखादा सुगंध, एखाद्या पदार्थाचा आस्वाद ह्याच्यामुळे मिळणारी मनाला, शरीराला तृप्ती ही या चक्रामुळे मिळते. ही अशी अनुभूती असते की जी आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, अशी अनुभूती सहस्त्रार चक्रामुळे व मिळते. याच्या असंतुलनामध्ये मेंदू आणि मज्जापेशींमध्ये काठिण्य येणं, स्नायूंमध्ये काठिण्य येणं, तीव्र डोकेदुखी, अकाली वृद्धत्व येणं, मल्टिपल स्क्लेरोसिस, पार्किन्सन्स, अर्धांगवायू, अल्झायमर, कोमा ही अवस्थासुद्धा ह्या चक्राच्या असंतुलनामुळे निर्माण होते. मेंदू, मज्जारज्जू यांच्याशी निगडीत आजार या चक्राच्या असंतुलनामुळे होतात. तसंच पिनियल ग्रंथी या अंतस्त्रावी ग्रंथींच्या हार्मोन्समुळे होणारे आजारही या चक्रामुळे दिसतात. शरीरात अशांतता किंवा सतत कुठेतरी काहीतरी वेदना जाणवणे हे पण ह्या चक्राच्या असंतुलनाचं एक लक्षण आहे. मानसिक पातळीवर जगाचे आणि स्वतःचे भान ठेवून बुद्धी आणि परमात्म्याच्या आध्यात्मिक ऐक्याचं प्रतीक म्हणजे हे चक्र आहे. हे चक्र ब्रह्मजागृती आणि विश्वप्रेमाचं केंद्र आहे. याचमुळे हे चक्र जेव्हा परमसीमेवर सक्रिय असते तेव्हा अनुभूती होणं, साक्षात्कार होणं याचा अनुभव येतो. आपण साधू, थोर पुरुष यांच्या भोवती ऑरामध्ये असणारी जी प्रभा बघतो ती ह्या चक्राच्या अत्युच्च जागृतीमुळे. हे चक्र संतुलित असता व्यक्ती जीवनात काहीतरी उद्देश असणारी, स्वत्व असणारी आणि नैतिकता पाळणारी असते. हे चक्र अतिसक्रिय झालं असता व्यक्ती वेड्यासारखे विचार करायला लागते. एकतर भूतकाळात जगते किंवा भविष्याची चिंता करत राहते. वर्तमानाचे भान सुटते. बऱ्याचदा अध्यात्माचे वेड लागून अत्यावश्यक कर्तव्यांकडे सुद्धा अशा व्यक्ती दुर्लक्ष करतात. हे चक्र निम्न सक्रिय झालं असता व्यक्ती स्वार्थी, निरुद्देश जीवन जगणारी, कोणाकडनंही मार्गदर्शन घ्यायला असमर्थ किंवा स्वतःला अपात्र समजणारी अशी होते. अशी व्यक्ती निराश, चेतना नसल्यासारखी वावरते आणि अनैतिक कामं करण्यासाठी प्रवृत्त होते. असे हे सगळ्यात महत्त्वाचं सहस्त्रार चक्र संतुलित ठेवण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं मेडिटेशन बघणार आहोत. धन्यवाद.